नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केलेलं होतं की ज्या उमेदवाराला चोपन्न मार्क मिळालेले ते सर्व उमेदवार, चोपन्न आणि चोपन्नपेक्षा जास्त मार्क मिळालेले सर्व उमेदवार मैदान चाचणीसाठी क्वालिफाय झालेला आहात. तर अमरावतीचं पण डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत आणि किती उमेदवार क्वालिफाय झालेले आहे. त्यानुसार आपल्याला लक्षात येणार ना मित्रांनो, तर स्पर्धा किती आहे. तर तुम्ही जागा बघू शकता, टोटल दोन हजार एकशे अडोतीस जागा आहेत, यात पेसाचे वगळून तर चोपन्न मार्क म्हणजे ते पकडूनच आले ना मित्रांनो. तर त्यानुसारच आपण टोटल टॅली केलेलं आहात. तर विभाग आहेत अकरा, विभागचे नाव तुम्ही बघू शकता नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर, अमरावती, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, पुणे आणि ठाणे. आता प्रत्येक विभागामध्ये किती जागा आहेत आणि किती उमेदवार क्वालिफाय झालेला आहात म्हणजे काय झाले आहेत ते संपूर्ण डिटेल स्क्रीनवर आहे बघा मित्रांनो. चला मी तुम्हाला सांगतोय. तर नागपूरला टोटल दोनशे सत्याहत्तर जागा आहेत. तर क्वालिफाय उमेदवार बघा चोपन्न आणि चोपन्नपेक्षा जास्त मार्क घेतलेले उमेदवार बघा एकोणसाठ हजार तीनशे छत्तीस. चंद्रपूरला एकशे बावीस जागा आहेत, पंधरा हजार नऊशे सत्तर उमेदवार क्वालिफाय झाले आहेत. गडचिरोलीला दोनशे जागा आहेत, दहा हजार दहा हजार चारशे पंचवीस उमेदवार क्वालिफाय झालेल्या आहात इथं. तर अमरावती अडीचशे जागा आहेत, चार हजार पाचशे सत्त्याण्णव ऑलरेडी मैदान चाचणी डॉक्युमेंटचे सर्व तारखा इथं डिक्लेअर झालेले आहेत अमरावतीचं. यवतमाळ एकोणऐंशी जागा आहेत, अकरा हजार एक्क्याण्णव उमेदवार इथं क्वालिफाय झाले आहात. तर पंचेचाळीस टक्के म्हणजे मित्रांनो चोपन्नपेक्षा जास्त उमेदवार, एवढे मोठ्या प्रमाणे उमेदवार आहेत. तर अमरावतीचे फारच कमी उमेदवार आहेत. जागा तर त्या हिशोबाने बघायला गेलं तर चांगलेच आहेत. तर नागपूर आणि अमरावतीचा तुम्ही डिफरन्स बघू शकतो मित्रांनो, किती डिफरन्स आहे. ओके, तर आता बाकीचे जे बाकीचे विभागचे पण आपण बघूया. बाकी छत्रपती संभाजीनगर इथं त्र्याऐंशी जागा आहेत, तर उमेदवार आहेत दहा हजार सातशे चार उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत. धुळे दोनशे शेहेचाळीस, धुळे आणि छत्रपती संभाजीनगरचं कंपेअर करा मित्रांनो तुम्ही, दहा हजार चारशे चौदा उमेदवार इथं क्वालिफाय झाले आहात. जागा तर मोठ्या प्रमाणात आहेत धुळेला. नाशिक नव्याण्णव जागा, पंधरा हजार नऊशे सत्तेचाळीस, पुणे त्र्याहत्तर, आठ हजार नऊशे पंधरा, ठाणे बघा मित्रांनो चारशे साठ जागा आहेत, ऐंशी हजार दोनशे सात उमेदवार इथं क्वालिफाय झाले आहेत. कोल्हापूर दोनशे एकोणपन्नास आणि उमेदवार चव्वेचाळीस हजार दोनशे तेहतीस. तर मित्रांनो उमेदवार तर मोठ्या प्रमाणे क्वालिफाय झाले. तर या आता यात हाईट म्हणा, चेस्ट म्हणा, यातून पण मोठ्या प्रमाणे उमेदवार वगळतात मित्रांनो डॉक्युमेंटमध्ये.
सर्व काय असतात, प्रत्येक विभागमध्ये पंधरा वीस पंधरा वीस टक्के याच्यामध्येच निघून जातात. आता तुम्ही नागपूरचं एक बघू शकता मित्रांनो, इथं मार्क तर जबरदस्त घेतलेले आहेत उमेदवार. तर सहाशे उमेदवार आहेत की एकशे चौदा मार्क आहेत, बाराशे उमेदवार आहेत की एकशे बारा मार्क आहेत, सव्वीस असे उमेदवार आहेत की एकशे दहा आहेत. तर तुम्ही पूर्ण टोटल बघून घ्या मित्रांनो. आता मी एकदम खाली लिहिलेलं आहे की चोपन्न मार्क एकोणसाठ हजार तीनशे छत्तीस उमेदवार आहेत मित्रांनो नागपूरला. म्हणजे चोपन्न आणि चोपन्नपेक्षा जास्त घेतलेले सर्वांचा आकडा आहे मित्रांनो. एंड चोपन्नचा जो आकडा आहे ना मित्रांनो, एकोणसाठ हजार तीनशे छत्तीस एवढे उमेदवार आहेत नागपूरला. जवळपास दोनशे सत्तर सत्याहत्तरच्या आसपास जागा आहेत मित्रांनो. स्पर्धा ही खतरनाक आहे. ज्याप्रमाणे तुम्ही लेखी परीक्षेची तयारी केली ना, त्याचप्रमाणे मैदान चाचणीची पण तेवढीच तयारी पाहिजे मित्रांनो. आणि बघायला गेलं तर एकच इव्हेंट आहे रे बाबा, एकच इव्हेंट आहे. बघा आता तिथं कशी ताकद लावला, इथं पण तसंच ताकद लावावी लागणार आहे तुम्हाला. तर संपूर्ण डिटेल काढायला मला दोन तीन तास गेलेत मित्रांनो. तुम्हाला तर माहीतच आहे की व्हिडिओ फाईल मोठमोठे व्हिडिओ फाईल आहेत, तर सर्च करत बसलो, सर्व माहिती काढलो मी तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. तसेच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. आता इकडनं काही ना काही रोज अपडेट असणारच आहे. सर्वात अगोदर मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो.